यंदा मार्गशीर्ष महिन्याच्या 5व्या गुरुवारी म्हणजेच 11 जानेवारी 2024 रोजी अमावस्या येत आहे. ही अमावस्या 10 जानेवारी 2024 रोजी बुधवारी रात्री 8:11 सुरू होणार असून 11 जानेवारी गुरुवारी 2024 रोजी सायंकाळी 5:27 असणार आहे. आणि त्यामुळे संध्याकाळी जेव्हा तुम्ही देवी लक्ष्मीचं उद्यापन करणार आहात त्यावेळी तुम्हाला अतिशय महत्त्वाची अशी ही गोष्ट करायची आहे, ज्यामुळे संपूर्ण व्रताचं फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही केलेली ही सेवा देवीकडे लवकरात लवकर पोहोचते आणि त्यामुळे तुमच्या मनोवांछित मनोकामना पूर्ण व्हायला यामुळे नक्की मदत मिळते. याशिवाय जर तुम्ही उद्यापन केलं असेल आणि घरात कायम पैशाचा ओघ राहावा असं जर तुम्हाला वाटत असेल किंवा माता लक्ष्मी कायम तुमच्यावर प्रसन्न राहावी असं वाटत असेल तर ही सेवा नक्की करा, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं अखंड वास्तव्य तर राहतंच, मात्र घरामध्ये सुख शांती समाधानसुद्धा नांदतं, घरात ऐश्वर्य वैभव नांदू लागतं. त्यामुळे ही सेवा लोकप्रिय तर आहेच, याशिवाय ही सेवा लक्ष्मीप्रियसुद्धा आहे. त्यामुळे ही सेवा नेमकी काय करायची आहे, याशिवाय उद्यापनाच्या आधी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्टसुद्धा करायची आहे आणि ती कोणती ते सुद्धा मी आज तुम्हाला सांगणार आहे. पण तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला दिलेलं बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटच्या दिवशी म्हणजेच 11 जानेवारीला तुम्ही जर उद्यापन करणार आहात तर तुम्हाला ही महत्त्वाची सेवा नक्की करायची आहे आणि ही सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन विधी हा अतिशय प्रभावी मानला जातो. त्यामुळे कुंकवामध्ये एक शक्तितत्व असतं आणि हे शक्तितत्व संपूर्ण पृथ्वी तलावावरती जी काही शक्ती आहे ती आकृष्ट करून घेण्याची क्षमता या कुंकवामध्ये असते. आणि म्हणूनच आपण माता भगिनींना, सवाष्ण स्त्रियांना देवीला हे कुंकू अर्पण करत असतो. आणि त्यामुळे घरात जे काही पृथ्वी तलावावर ज्या काही सकारात्मक शक्ती आहेत त्या सर्व शक्तितत्व हे कुंकू आकृष्ट करून घेत असते. आणि म्हणून जेव्हा देवीच्या मूर्तीवर आपण कुंकुमार्चन करतो तेव्हा ही मूर्ती जागृत होते. आणि म्हणून या दिवशी मार्गशीर्ष महिना संपण्यापूर्वी तुम्हाला अतिशय प्रभावी अशी ही कुंकुमार्चन विधीची सेवा नक्की करायची आहे. आता तुम्ही महालक्ष्मी देवीची मूर्ती जर पूजेमध्ये ठेवली असेल तर ही मूर्ती तुम्ही हलवू शकत नाही. मग अशा वेळी आपल्या सर्वांच्या घरामध्ये असते ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती. ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती घेऊन तुम्ही पिवळ्या दुधाने किंवा पिवळ्या चंदनाने तिला स्नान घालून घ्यायचं आहे. यानंतर गंगाजलाने स्नान घालून मग ही मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे. एक छोटीशी तांदळाची आरास करून त्यावर हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे, फुलं वाहून अक्षता वाहून घ्यायच्या आहेत आणि त्यावर तुम्ही पुन्हा आपल्या अन्नपूर्णा देवीची मूर्ती स्थापन करून घेऊ शकता. मूळ मूर्ती म्हणजेच महालक्ष्मी देवीची मूर्ती ही पूजेमध्ये स्थापन केल्यामुळे ही मूर्ती आपण हलवू शकत नाही आणि म्हणूनच देवी अन्नपूर्णा ही सुद्धा पार्वती देवीचंच एक रूप आहे. तुम्ही जर या अन्नपूर्णा मातेची कथा ऐकली असेल तर त्यातून तुम्हाला समजलं असेल की महादेव सगळ्या पृथ्वी तलावावर अन्नाची कमतरता भासत असल्यामुळे जेव्हा पार्वती मातेकडे जातात तेव्हा ती अन्नपूर्णा या देवीच्या रूपामध्ये त्यांना धान्य प्रदान करते आणि म्हणूनच धान्य याशिवाय धनाची देवता म्हणून सुद्धा या अन्नपूर्णा देवीला मानलं जातं. या दिवशी तुम्ही देवीच्या खांद्यापर्यंत धान्य येईल येतपर्यंत तुम्ही धान्यसुद्धा अर्पण करू शकता. हे धान्य तुम्हाला उभी मूठ पकडूनच देवीवर अर्पण करायचे आहे. तुम्ही तांदूळ अर्पण करू शकता किंवा गहू अर्पण करू शकता आणि हे अर्पण केलेले तांदूळ किंवा गहू अखंड असावेत हा मात्र महत्त्वाचा नियम आहे. हे धान्य आणि हे तांदूळ जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेल्या तांदळामध्ये मिक्स करता तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची धान्याची कमतरता भासत नाही. याशिवाय या दिवशी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विधी करायचा आहे तो म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन करण्यापूर्वी तुम्हाला दीप प्रज्वलन करून घ्यायचा आहे, कारण हा दिवा आपल्या पूजेची साक्ष असतो आणि म्हणूनच दीप प्रज्वलन करून मगच तुम्हाला कुंकुमार्चन विधीची सुरुवात करायची आहे. मूळ कार्यरत शक्ती तत्वाची निर्मिती ही तुम्हाला माहीत असेल तर ती लाल रंगापासूनच झाली होती. म्हणजे मूळ शक्ती तत्व हे लाल रंगाच्या प्रकाशातून प्रकट झालं होतं आणि म्हणून या शक्ती तत्वाचं दर्शक म्हणून देवीची पूजा नेहमी कुंकुमाने केली जाते. कुंकुमार्चन करताना तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे ते आता आपण बघूया. आता जर तुमच्याकडे देवीची प्रतिमा नसेल किंवा मूर्ती नसेल तर अशा वेळी तुम्ही मी दाखवल्याप्रमाणे अन्नपूर्णा देवीवर जरी कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल आणि त्यावर तुम्ही कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालणार आहे. त्यानंतर मृगी मुद्रेने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. उजव्या हाताचा अंगठा, मधलं बोट आणि करंगळी या बोटांनी कुंकू घेऊन देवीच्या पायापासून ते देवीच्या डोक्यापर्यंत तुम्हाला हे कुंकुम खालून वरती असं अर्पण करायचं आहे. देवीला अर्पण केलेल्या कुंकवामध्ये संपूर्ण पृथ्वी तलावावरची शक्ती आकृष्ट झालेली आहे. यामध्ये प्रचंड अशी ताकद असते.
त्यामुळे हे कुंकू पुन्हा तुम्हाला कोणत्याही देवावर वाहायचं नाही. हे कुंकू तुम्ही जेव्हा महत्त्वाच्या कामासाठी घराबाहेर पडणार असाल त्यावेळी तुम्हाला हे कुंकू वापरायचं आहे. किंवा तुमची मुलं परीक्षेला जाताना त्यांच्या डोक्याला तुम्ही हे कुंकू लावू शकता किंवा तुमचे मिस्टर, तुमचे पतिदेव जेव्हा घराच्या बाहेर पडत असतील त्यावेळीसुद्धा तुम्ही त्यांना हे कुंकू लावून बाहेर पाठवू शकता. त्यामुळे त्यांना त्यांच्या प्रत्येक कामामध्ये यश मिळायला यामुळे नक्की मदत होणार आहे. याशिवाय तुम्हीसुद्धा हे कुंकू रोज कपाळाला लावू शकता. हे कुंकू म्हणजे देवीचा प्रसाद आहे आणि म्हणून घरातील महिलांनी हे कुंकू रोज कपाळावर लावलं तर ते अतिशय शुभदायी आणि फलदायी मानलं जातं. मात्र हे कुंकू पुन्हा पूजेमध्ये अजिबात वापरू नका, हे मात्र लक्षात ठेवा. कुंकुमार्चन करत असताना देवीचं नाम जप करत करत तुम्हाला एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत व्हायचं आहे किंवा देवीला कुंकवाने अभिषेक करायचा आहे आणि म्हणूनच याला कुंकुमार्चनची पूजा असं म्हटलं जातं. देवीच्या नामजपामध्ये तुम्ही देवीचा मंत्र म्हणू शकता. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः असा मंत्र म्हणायचा आणि मग कुंकू अर्पण करायचं. किंवा तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता, देवीची स्तुती करू शकता किंवा नवार्ण मंत्र म्हणत म्हणत कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. हे कुंकुमार्चन अष्टमीच्या दिवशी, चतुर्दशीला, पौर्णिमेला, नवरात्रीत, लक्ष्मीपूजनच्या दिवशी, गुरुपुष्यामृत योगावर आणि मार्गशीर्षच्या गुरुवारी जर तेव्हा तुम्ही हा कुंकुमार्चन विधी केला तर त्याचं तुम्हाला अतिशय उत्तम असं फळ मिळतं. तुमच्या मनामध्ये असलेल्या सर्व मनोकामना यामुळे नक्की पूर्ण होतात. याशिवाय तुम्ही मंगळवारी आणि शुक्रवारी सुद्धा कुंकुमार्चन करू शकता. आता या कुंकुमार्चनमध्ये एक नियम असा आहे की तो तुम्ही अमावस्येला ही पूजा करू शकत नाही आणि म्हणूनच पाचव्या गुरुवारी तुम्हाला संध्याकाळी 5:30 वाजायच्या आधी हा विधी करून घ्यायचा आहे. मग तुम्ही सायंकाळी 4, 4:30 पर्यंत हा विधी केला तरीसुद्धा चालणार आहे. पाचव्या दिवशी गुरुवारी तुम्ही महालक्ष्मीची व्रतकथा तर वाचणारच आहात, याशिवाय तुम्ही आरती करून देवीची पूजासुद्धा करणार आहात. परंतु अधिक प्रभावशाली ही सेवा करण्यासाठी तुम्हाला आवर्जून महालक्ष्मी अष्टकाचा 11 वेळा पाठ करायचा आहे. महालक्ष्मी अष्टक म्हणजेच महालक्ष्मी देवीची स्तुती आहे, ज्यामुळे देवी लवकर आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला हव्या असलेल्या सर्व गोष्टी प्राप्त करून घेता येतात. आता हे जर तुम्हाला दररोज शक्य झालं तर नक्की वाचा. दररोज 11 वेळा महालक्ष्मी अष्टक वाचल्याचे उत्तम आणि उत्तमच फळ मिळतं. महालक्ष्मी अष्टक हे तुम्हाला महालक्ष्मीच्या पुस्तकामध्ये सुद्धा मिळून जाईल किंवा तुम्ही यूट्यूबमधून गुगलवरून PDF करून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. आपण केलेली सेवा जास्तीत जास्त देवापर्यंत पोहोचण्यासाठी आणि मनापासून केलेली शुद्ध अंतपूर्वक केलेली ही पूजा देवीपर्यंत नक्की पोचावी यासाठी आपलं मन स्वच्छ ठेवा. कोणाची निंदा नालस्ती करू नका, कोणाबरोबर भांडणं करू नका आणि छान शुद्ध अंतःकरणाने देवाची पूजा नक्की करा.
तर मग मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माहिती आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. याशिवाय व्हिडिओ सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.